रामकृष्ण हरी. छान असे आपले वर्षभर टिकणारे मिक्स डाळीचे सांडगेउन्हाळीवाळवण. चला पाहूया आपण. मी सर्व प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. मुगा मटकीची डाळ एक वाटी, हरभऱ्याची डाळ अर्धी वाटी, थोडीशीच घ्यायची म्हणजे छान लागतात. उडदाची डाळ पण छोटी अर्धी वाटी, त्यानंतर मुगाची डाळ एक वाटी छोटीच, त्यानंतर मसुरीची डाळ अर्धी वाटी आणि तुरीची डाळ अर्धी वाटी. हे झाले आपल्या सर्व प्रकारच्या डाळी. त्यानंतर ह्यामध्ये काय घालायचं, जिरं घालायचं आणि हे काय करायचं, मिक्सरला वाटून घ्यायचं. मिक्सरला वाटून घेतल्यानंतर हळद, लाल मिरची पावडर, धणे पावडर, मीठ चवीनुसार, लसूण लसूण काय करायचा भरपूर घालायचा म्हणजे छान लागतं, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण ह्या सर्व डाळी काय करूया, मिक्सरला बारीक करून घेऊया. सर्व डाळी मिक्सरला मी बारीक करून घेतल्या. जास्त बारीक करायच्या नाहीत आणि जास्त मोठ्या पण करायच्या नाहीत, असं थोडंसं बगर बगर करायच्या. त्यानंतर ह्यामध्ये हळद घालायची एक चमचा, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ किंवा एक चमचा मीठ घालून घ्यायचा, एक चमचा धने पावडर, लसणाची पेस्ट करून घेतलेली आहे मिक्सरला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सर्व काय करायचं, एकदम चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ तयार करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आपण असं पीठ काय करूया, तयार करून घेऊया. चांगल्या प्रकारे मिक्स करून पीठ तयार करून घेऊया. हे झाले आपले सांडग्याचे पीठ छान असे तयार. आता हे अर्धा तास काय करूया आपण, झाकून ठेवूया आणि भिजून देऊया. पीठ बघा एकदम छान असं आपलं भिजलेलं आहे. अर्धा तास मी काय केलं, भिजू ठेवलं. आता आपण काय करूया, थोडं थोडं पाणी घेऊन ह्याला छान असे सांडगे घालून घेऊया. छोटं छोटे छोटे घालायचे म्हणजे भाजीला काय होतात एकदम छान ह्याची भाजी तयार होते. आणि हे मिक्स डाळीचे असल्यामुळे ह्या सांडग्यामधून काय होते, प्रोटीन पण भरपूर आपल्याला मिळतात. अशा प्रकारे आपण काय करूया, सर्व पिठाचे सांडगे घालून घेऊया.
सर्व पिठाचे आपले सांडगे घालून झालेले आहेत. आता हे दोन दिवस काय करूया, उन्हामध्ये वाळवूया. ह्याचे पीठ मिक्सरला काढताना थोडीशी मोठे काढायचे, त्याच्यामुळे सांडगे एकदम छान असे पटपट काय होतात, घालता येतात. हे झाले आपले छान असे मिक्स डाळीचे सांडगे तयार. दोन दिवस वाळवले आहेत, एकदम छान बघा वाळलेले आहेत. आणि मिक्स डाळीमुळे आपल्याला ह्यात ह्यामधून काय होतं, भरपूर प्रोटीन पण मिळले जातात. असेच छान छान आणि वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.